नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
त्याच्या आज निषेधार्थ या ठिकाणी सर्वच तालुक्यातील सर्वच नेते मंडळी या ठिकाणी आपण जमत आहोत. आज खरा प्रश्न आहे, काल जो त्या ठिकाणी अवधूत वठाराच्या नावाखाली आज काही नेते लोकांच्या वरती आमचे राष्ट्रवादीचे नेते जयवंतरावजी पाटील साहेब आणि या तालुक्याचे माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्यावर खालच्या पातळीवर सुसंस्कृतपणा नसणारी व्यक्ती या ठिकाणी जी टीका केली त्या टीकेला उत्तर म्हणून आज त्यांचा त्या महाविकास आघाडीतर्फे प्रथम मी त्यांचा निषेध व्यक्त करतो. आज खऱ्या अर्थानं अवधूत वठारे यांचा त्यांनी आत्महत्या केली, काय त्यांचा घातपात झाला त्या पोलिसांचा विषय. पण अलीकडच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपल्या ह्या जत तालुक्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं वळण लावण्याचा प्रयत्न केला जातो. आज अवधूत वठार हा त्यांचं एक निमित्त आहे. त्या निमित्तानं सातत्यानं ते आमदार पडळकर साहेब जयवंतराव पाटील साहेबांवर, पवार साहेबांच्या वरती टीका करण्याचे एकही संधी सोडत नाही. आणि हा जत तालुका सुसंस्कृत असल्यामुळं कधीही आज मी राष्ट्रवादी तालुक्याचा अध्यक्ष म्हणून किंवा आमचे विवेक कोकरे अध्यक्ष म्हणून किंवा आमच्या कुठल्याही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आज जयवंतराव पाटील साहेबांवर सातत्याने बोलते, शरद पवार साहेबांवर सातत्याने बोलते, तरी सुद्धा कधीही आम्ही त्या सुसंस्कृतपणा सोडला नाही. शिरवाळ भाषेत कधीही त्याला उत्तर दिलं नाही. फक्त तुम्हाला सांगितलं, विकासासाठी ह्या जत तालुक्याने तुम्हाला निवडून दिलंय, फक्त विकास करा. ज्या वेळेला विधानसभेला तुम्ही उभारला भरमसाठ या ठिकाणी आश्वासन दिलंय आणि त्या आश्वासनाची आज पूर्तता होत नाही म्हणून वेगळ्या पद्धतीने भरकटण्याचं काम ह्या जत तालुक्यामध्ये केलं जात आहे.
आज या जत तालुक्याला सुसंस्कृतपणा आहे. कैलासवासी बी आर. शिंदे असतील, कैलासवासी रामरावदादा असतील, बी आर. जाधव साहेब असतील, विविध नेते ह्या तालुक्यामध्ये होऊन गेले. आज 35-40 वर्षे आम्ही राजकारणामध्ये आहोत, पण एवढ्या खालच्या पातळीवर ह्या जत तालुक्यामध्ये कुठल्याही नेत्यांच्यावर टीका टवाळी ही झालेली नाही. आज वेगळ्या पद्धतीनं आज समाजाचं नाव घेऊन, समाजाचा पाठिंबा घेऊन आज वेगळ्या पद्धतीने ह्या जत तालुक्यामध्ये धर्माधर्मामध्ये समाजासमामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आज एकमेका आम्ही धनगर बांधव या ठिकाणी एकमेकाच्या ताटामध्ये आम्ही जेवतो. कोण मुस्लिम, कोण शीख, कोण मराठा, कोण हे कधीही जत तालुक्यानं ह्या ठिकाणी बघितलं नाही. ह्या ठिकाणी शेंडगे बापू जिल्ह्याचे राज्यमंत्री झाले, महाराष्ट्राचे राज्यमंत्री झाले, त्यांनी कधीही असल्या पद्धतीनं राजकारण करण्याचं काम केलं नाही. सांगोल्याचे आपले आमदार 11 वेळा विधानसभेमध्ये देशमुख साहेब गेले, पण तरीही कधीही त्यांनी खालच्या पातळीवर किंवा इतर देशावर खालच्या पातळीवर टीका केली नाही. तिथं सुद्धा धनगर समाजात त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा होता. पण 11 वेळा ते निवडून आले, जनतेची साथ. पण तुम्ही एक वेळा ह्या 5 वर्षामध्ये निवडून आला आणि ह्या जत तालुक्यामध्ये भ्यार करण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात. आज माझी पोलिसांना विनंती आहे की आज अवधूत वडारांचं जो आत्महत्या जे झालेलं आहे त्याच्या पाठीमागचा इतिहास तुम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून तपासला पाहिजे.